तुम्हाला लांडगा आणि कोकरू याची गोष्ट सांगणार आहे. एक असतो लांडगा आणि एक असतो कोकरू. एकदा कोकरू फिरण्यासाठी निघाला असतो, पण तेव्हा त्याला दिसतं एक लांडगा. तो एक गच्ची असते, त्याच्यावर तो उभा राहतो आणि तो लांडग्याला रागवून म्हणायला लागतो, या लांडग्या, असं वाटतं तुला त्यांना मारून मारायला पाहिजे, उतरला करायला पाहिजे. लांडगा हे सगळं ऐकून घेतो. तो शांतपणे म्हणतो, कोकरू, मला माहिती आहे हे तू नाही, तू तू ज्याच्यावर उभा आहे ती गच्ची बोटी आहे, म्हणून मला माहिती आहे खाली आल्यावर क्या होईल. म्हणून तो लांडगा असं म्हणून तो लांडगा तिथून निघून जातो. अशी या गोष्टीतून आपल्याला या लक्षात येतं लांडगाचे धूर्तपणा. अशी होती लांडगा आणि कोकरू याची गोष्ट.